नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री वयोश्री योजना आता आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहे आणि अजून काही ज्या काही योजना आहे त्या राबवण्यात येणार आहे त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी. आणि मंत्रिमंडळामध्ये याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. नक्की काय काय निर्णय आहे आणि नक्की लाभ काय मिळणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मंत्रिमंडळ निर्णय आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन आता संवेदनशील आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून काय काय लाभ देणार आहे हे पाहूया. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाने आता मान्यता दिलेली आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. ज्या नागरिकांचे दोन लाखपर्यंत आपले वार्षिक उत्पन्न आहे व पासष्ट वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहे यांना याचा लाभ दिला जाणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व असेल, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्रांद्वारे प्रबोधन व प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे. आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणीसुद्धा करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एक रकमी हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबविण्यात येते. केंद्राची जी राष्ट्रीय वयोश्री योजना आहे ही राज्यातील निवडकच जिल्ह्यामध्ये राबवण्यात येते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या खर्चास मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने या योजनेची ऑनलाईन फॉर्म असतील, काही माहिती जर आली तर याचा जी आर काही दिवसामध्ये येईल, तर आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ आपण नक्कीच बनवणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, ज्येष्ठ नागरिकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.